आरक्षण का मागतो याचं कारण समजावून घेतलं पाहिजे. जोपर्यंत या देशामधली अर्थव्यवस्था शेतीच्या भोवताल फिरत होती, बघा लक्षात घ्या, अर्थव्यवस्था शेतीच्या भोवताल फिरत होती त्यावेळेला आम्हाला आरक्षणाची गरज वाटली नाही. काळ बदलतो, एखादी गोष्ट काल एखादी असली म्हणजे ती आज तशीच असत नाही, आज काळ बदलतो. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, आरक्षणावर सखोल अभ्यास करत असते वेळी आपल्या देशात तीन प्रकारचं आरक्षण आहे. एस टी साठीच्या आरक्षणाला मराठीत काय म्हणतात? अनुसूचित, शाबास. एस सीच्याला काय म्हणतात? अनुसूचित जमाती. ओबीसीच्याला काय म्हणतात? इतर मागास प्रवर्ग. बघा बघा नीट नीट अभ्यास करायचा आहे बघा. उद्या बाईटवाले येते, आता दोन तारखेपासून चालू होणार आहे आपलं. हा, उद्या बाईटवाले येते. तयारी अशी केली पाहिजे, हे लेकरू जर पुढचं बोलावं उभा टाकलं तरी त्यानं ओबीसी काय सांगायला शिकलं पाहिजे, एवढी तयारी करायची आपल्याला. हे जे काल जे आंदोलन झाले का नाही, म्हणजे काल आपल्याला आश्वासन, हे काही होणार नाही. हे आश्वासन सरकार पूर्ण करणार नाही. कारण मी तुम्हाला सगळ्याला नंबर देऊन सांगतोय, आठ आठ दिवसाखालीच आपण हे सगळं क्लिअर करीत गेले. ज्या दिवशी सरकार क्युरेटी रिपिटेशनचा विचार करायला लागलं त्या दिवशीच आपण सांगलंय की आम्हाला आरक्षण मिळणार नाही. हे शुद्ध फसवणूक आहे, ही सरकारनं केलेली फसवणूक आहे. कारण सरकारला पुन्हा एकदा मराठ्याचे तुकडे करायचे आहेत. कारण का पूर्वी जसे विदर्भातले आणि आता आपल्या इकडे तुकडे केले का नाही, आता असे तुकडे करायचे आहेत. काही जणाला कुणबी म्हणून सर्टिफिकेट द्यायचे आहे, त्याला ओबीसी टाकायचं आहे आणि उरलेल्या मराठ्यांना ईडब्ल्यू एस मध्ये टाकायचं आहे. म्हणजे पुन्हा आम्हाला तोडायचं कारस्थान आहे. मराठ्याचे तुकडे तुकडे करायचे. कारण जातीचे तुकडे केल्याशिवाय अल्पसंख्य अल्पसंख्य देशात कोण आहे सगळ्यात? हा, देशात अल्पसंख्य कोण आहे? हा, साडेतीन टक्केवाल्याचं राजकारण जर चालायचं असेल तर त्याला बहुसंख्याकाला तोडावं लागतंय. आणि म्हणून त्यांनी आपली तोड चालू केलेली आहे. आणि आपण काय मागतो? आपण मागतो सरसगट, मागतो ना सरसगट, शाबास. ते म्हणते तसं नाही, तसं नाही. जाती कशी अस्तित्वात आल्या? एक बैली माळी आणि दोन बैली माळी आहे बघा, तुम्हाला माहित आहे की नाही? एक बैली माळी म्हणजे काय? ज्याच्याकडे एकच बैल आहे तो एक बैली माळी, आणि ज्याच्याकडे डबल बैलाचा होत आहे त्याला काय म्हणतात? दोन बैली. त्या कोकणामध्ये गेलो मी, कोकणात भासिंगा कुणबी बगर भासिंगा कुणबी, म्हणजे हे काय भानगड आहे? वडील भावाची मुलगी तिकडल्या वडील भावालाच द्याच झाली एक वेगळी तयार जात. सख्या भावाची जात कशी तयार झाली? आणि म्हणून ही कुणबीचे जे फाट्या फोडण्याचे धंदे आहेत, इतर मागास वर्ग, वर्ग म्हणजे काय?
वर्ग म्हणजे काय दादा? वर्ग सोपी गोष्ट आहे ना. वर्ग हो गट, शाळा ना, सोपं आपण सांगू शाळा. शाबास. एखाद्या वर्गात आपल्याला दहावीला प्रवेश घ्यायचा आहे, काय करावं लागेल? नववीची परीक्षा पास पास व्हावं लागेल. सोपी गोष्ट आहे ना, नुसतं दिल्यानं काय जमणार नाही, पास व्हावं लागणार आहे, म्हणजे क्वालिफाय व्हावं लागणार आहे. आलं लक्षात? हा, दहावीला जर जायचं असेल तर नववीची परीक्षा द्यावी लागणार नाही, क्वालिफाय व्हावं लागणार आहे. क्वालिफाय झालं की तो आपोआप कुण्या वर्गात जातो? बघा, दहाव्या वर्गात जातो. शाबास. मग तो कोणीही जाऊ शकतो ना, कारण याचं नाव काय आहे? ह्याचं नाव वर्ग आहे. म्हणजे ज्यानं ज्यानं मागासवर्गीय असण्याची पात्रता परीक्षा पास केली तो कुठल्याही जातीचा माणूस काय होऊ शकतो? त्या वर्गात जाऊ शकतो. शाबास. आता दुसरा पुरावा बघायचा आपल्याला. आणि ज्या वेळेला मार्च एप्रिल मध्ये परीक्षा होते त्या त्या वेळेला जे जे पोरं पास होतात ते काय करतात, त्या वर्गातून हा दुसऱ्या वर्गात जातात. आम्हाला भुजबळ साहेबाला सांगायचं आहे, हा जवळपास इथं पस्तीस ते चाळीस वर्षापासून आरक्षण लागू आहे ओबीसी साठी, मंडल कमिशनच्या अगोदर पासून, मंडल कमिशन पासून. तर तुमच्या वर्गातलं कोणीतरी आतापर्यंत पास झालंय की नाही? पास झाल्यावर त्याच वर्गात थांबतंय का माणूस? थांबतंय का? साधं गणित आहे ना. आता भुजबळ साहेबाची मालमत्ता किती आहे? सात हजार कोटी. हा शाबास. सात हजार कोटीचा माणूस आता ओबीसीत कस काय? हा, आमचा प्रश्न हे आहे ना, सात हजार कोटीचा मालक ओबीसीचा नेता कसा काय? कारण का ओबीसीची मर्यादा अशी आहे, आठ लाखापेक्षा ज्याचं उत्पादन जास्त आहे तो क्रिमिलियर मध्ये येतो, आणि क्रिमिलियर मध्ये येतो तो ओबीसीत असत नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे, पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या टोटल आठ लाखाचं उत्पादन ज्याच्या ज्याच्याकडे आहे त्याचे त्याचे सगळे इतर मागासवर्गीयाचे असणारे सर्टिफिकेट सरकारनं जप्त करावेत आणि त्याला खुल्या प्रवर्गात आणावं. आलं का लक्षात? आणि आणि दुसरी गोष्ट, ह्यांनी काल परवा मोर्चा काढला आणि मोर्चात काय सांगितलं, क्रिमिलियरची आठ आठ लाखावरून वीस लाख करायची. म्हणजे काय करायचं? म्हणजे बघा, ओबीसीतल्या दुबळ्या घटकावर अन्याय कसं करायला येतं. म्हणजे ओबीसीतला जो प्रबळ घटक आहे ना त्यानंच लाटायचं, गरीब ओबीसी पर्यंत लाभ येऊ द्यायचा नाही. आमचं म्हणणं, माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे, आठ लाखावरची मर्यादा कमी करा, दोनच लाख करा, म्हणजे तो जास्तीत जास्त गरजवंतासाठी जाईल. आपण आरक्षण कुणासाठी मागतोय?
हे महत्वाची गोष्ट आहे. आम्ही आरक्षण शरद पवारासाठी मागत, कारण त्यांना आधीच जाऊन बसलाय. आलं काय लक्षात? हं? आम्ही आरक्षण अजित पवारासाठी मागत नाही, विखे पाटलासाठी नाही मागतो का आपण? आपण कोणासाठी मागतो? समाजातल्या गरीब आणि दुर्बळ असणाऱ्या माणसासाठी मागतो. आपण कोण्याही श्रीमंतासाठी आरक्षण मागत नाही, म्हणजे आपला खरा लढा आहे. आता गोष्ट लक्षात घ्या, दुसरी महत्वाची गोष्ट, काही जणाला प्रश्न पडलाय की सगळे आमदार कोणाचे आहेत? शाबास, हे कोणाचे आहेत? मराठ्याचे आहेत. की एकशे तेरा, एकशे एकोणचाळीस वेगवेगळे आकडे येतात. शाबास, किती आहेत साधारण धरू? एकशे चाळीस धरू. काय आपल्याला ऑडिट करायचे आहे का? हा, शाबास, एकशे चाळीस. लोक म्हणले एवढे आमदार तुमचेच आहेत की. मी सोप्या भाषेत सांगू की अवघड भाषेत सांगू म्हणलो? सोप्या भाषेत सांगा म्हणजे ठीक आहे. मी म्हणलो एखाद्याच्या घरात घरी दोन खंड्या गाई ढोरं आता ढोरं गाई कशाला म्हणू, कायद्यानं बंदी आहे गाय कापायला. हं? शाबास, हा ढोर, हम्म ढोर आहेत, पण एकही ढोर दूध देईना. हा, त्याला आपण कोणते ढोरं म्हणतो? हा, वांज होते. शाबास, हा वांजा ढोरं म्हणता का नाही? वांजा ढोरं. आणि हेही बघा तुम्ही, वांजा ढोराला कुठं देतात? हा? आम्ही मराठ्यांनी आता सिद्ध केले, आम्ही मराठ्यांनी जाहीर केले, हे एकशे त्रेचाळीस बेचाळीस जे काही आमदार सांगतात का नाही, हे सगळे वांज आहेत. हा? हे आता दूध देण्याच्या लायकीचे राहिले नाहीत. यायला कुठं द्यायचं आहे? यायला द्यायचं आहे खटकाला. कारण आता ते कसं द्यायचं आहे सांगतो तुम्हाला, कसं द्यायचं आहे ते. काल परवा मला एका माझ्या मतदारसंघातल्या माणसानं फोन केला, असं तुम्ही का बोलायला राव, म्हणला मला आमदार व्हायचं आहे, तुम्ही असं का म्हणाल्या? मी त्याला सोप्या भाषेत सांगलं, मी का म्हणालो याचं कारण समजून घेऊ का म्हणलो. विठाला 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 पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव तुकाराम. हा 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 पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रवीर संभाजी महाराज की. विठ्ठल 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 हा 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 विठ्ठल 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 विठ्ठल.